शेतकरी बंधूंनो, सर्वात पहिली बातमी येत आहे की पावसासंदर्भात. शेतकरी बंधूंनो, पावसासंदर्भात बातमी अशी आहे की या काही पंचवीस जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचे आगमन होत आहे. काही भागामध्ये रिमझिम पावसाचे आगमन होत आहे. तर सविस्तर बातमी पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो शेतकरी बंधूंनो तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये. चला, सविस्तर बातमी येत आहे की पश्चिम महाराष्ट्राकडे पुणे, जेजुरी, बारामती, खोपोली, खेड, इंदापूर, दौंड, करमाळाच्या परिसरामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात आपल्याला आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस मध्यरात्री किंवा चोवीस तारखेपर्यंत दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. कोल्हापूर, सांगली, सातारा, नाशिक, इगतपुरी, पंढरपूर, वजूरच्या परिसरामध्ये, साताऱ्याच्या परिसरामध्ये, जतच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. काही भागामध्ये तुरळक ठिकाणी मोठा पाऊस दिसू शकतो. काही भागामध्ये रिमझिम पावसाला जास्त सुरुवात होत आहे. तर शेतकरी बंधूंनो, रत्नागिरी, सांगली, साताऱ्याच्या परिसरामध्ये, राजापूर, सावंतवाडीच्या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होऊ शकते. मुंबई, खोपोली, गोरेगाव, पुणे, जेजुरी, नाशिकच्या परिसरामध्ये, खेडच्या परिसरामध्ये जास्त पावसाला सुरुवात आपल्याला तेवीस तारखे ते तीस तारखेदरम्यान दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. वलसाड, जुन्नर, पालघर, वाडाच्या परिसरामध्ये या काही भागामध्ये रिमझिम पावसाला सुरुवात होत आहे. आज मध्यरात्री आपल्याला दिसेल. अहमदनगरच्या परिसरामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्राकडे नाशिक, इगतपुरीच्या परिसरामध्ये मोठा पाऊस दिसू शकतो. मराठवाड्याकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड, हिंगोली, परभणी, उस्मानाबादच्या परिसरामध्ये आणि बीड, गेवराई, माजलगावच्या परिसरामध्ये मोठा पाऊस आपल्याला चोवीस तारखेनंतर दिसू शकतो आणि पावसामध्ये रिमझिम आगमन होत आहे. काही भागामध्ये रिमझिम पाऊस दिसू शकतो आपल्याला. या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस दिसू शकतो. तर शेतकरी बंधूंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.